न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा भात शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या वैभव नाईक यांची कृषी मंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भातपीक दस्त होऊन भात पिकाला कोंबाले त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी व कृषी अधीक्षक यांना द्यावेत तसे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे शंभर ते एकशे तीस दिवसांचा कालावधी असलेलं हे भातपीक पूर्णतः परिपक्व झाले असून आतापर्यंत दीडशे दिवस सातत्यानं पाऊस पडत असल्यानं भातपीक कापणीचा कालावधी उलटून गेला आहे आता पुन्हा अवकाळी पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीची गंभीर दखल घेऊन तातडीनं भात पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी वैभव नाईक यांनी केली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंधरा मे पासून आतापर्यंत पाऊस या ठिकाणी पडत आहे तर भाताची लागवड भात बियाची लागवड पंधरा मे ला शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले केलेली आहे आणि आता जवळजवळ जो साडेपाच महिने झाले पाऊस दोध पडत आहे खरं तर ही भाताची जी लागवड केली होती त्याचं बियाणं हे एकशे वीस दिवस जास्तीत जास्त उत्पादन देणारं होतं आणि त्यामुळे आता दीडशेपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत त्यामुळे आता हे संपूर्ण भात हे ख खराब झालेलं आहे पुसलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे त्यामुळे माननीय कृषी मंत्र्यांना आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे की तुम्ही ताबडतोब घ्यायचे पंचनामे करा त्याचबरोबर ई पीक पाणी नोंदसुद्धा अजूनही बंद आहे आणि ही पिक पाणी ही पिक पाणी नोंद सुद्धा सुरू झाली पाहिजे त्याचबरोबर आतापर्यंत आम्ही घेतले पाहिजे लवकरात लवकर दुसरा रुपये सुद्धा शासनाने जाहीर केली पाहिजे अशी आमची कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्युबर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा